नमस्कार. पातोळ्या म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर आज आपण इथे नागपंचमी विशेष अशा आज आपण इथे तांदळाच्या पिठाच्या कापसासारख्या मऊ अशा ह्या पातोळ्या बनवणार आहोत. तर पातोळ्या ह्या सर्वांच्याच घरी बनवल्या जातात, पण काय होतं कधीकधी ह्याच पातोळ्या थंड झाल्यानंतर त्या कडक किंवा अशा चिवट होतात. तर ह्या पातोळ्या कडक किंवा चिवट झाल्यानंतर खायला आवडत नाही. तर ह्या कापसासारख्या मऊ अशा ह्या पातोळ्या कशा बनवायच्या त्या आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. ह्या पातोळ्यांसाठी लागणारे साहित्य जर प्रमाणात घेतलं तर तुम्ही बनवलेल्या सुद्धा पातोळ्या अशाच होतील. आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी आपण इथे गूळ घेतलेला आहे, वेलची आणि जायफळ पावडर आणि एक चमचा साजूक तूप. तर प्रथम आपण इथे पातेल्यामध्ये पाणी उकळून घेणार आहोत. तर ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत त्याच वाटीने एक वाटी आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. जसं पीठ असेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण एक वाटी पिठासाठी एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर इथे चवीनुसार मीठ आणि एक चमचा साजूक तूप. तर आता इथे पाण्याला आपण छान उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पीठ छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर पीठ मिक्स करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला पीठ छान मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे पिठाच्या गाठी होत नाही. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला पीठ छान पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, पिठाची उकड घेताना नेहमी पातेलं मोठं वापरायचं, म्हणजे पिठाच्या गाठी होत नाही. आणि अशा पद्धतीने छान पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता पीठ छान मिक्स करून झालेलं आहे. तर आता पिठावर आपण लगेच झाकण ठेवणार आहोत आणि गॅस बंद करायचा आहे. तर त्याच वाफेमध्ये पीठ छान तयार होतं. तर इथे आपण आता पातोळीसाठी सारण तयार करून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. तर अर्धी वाटी आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्याच वाटीने एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. इथे तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. तर आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण छान मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला गूळ आणि खोबरं छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता साधारण गूळ विरघळत आलेला आहे. तर इथे गूळ आणि खोबरं छान मिक्स झालेलं आहे आणि आता आपण इथे वेलची पावडर आणि जायफळ पावडरचा वापर करणार आहोत. तर इथे आता जायफळ आणि वेलची पावडर छान मिक्स करून झालेली आहे आणि आपलं हे सारण छान तयार करून झालेलं आहे. तर हे सारण आता इथे गॅस बंद करायचं आणि सारण छान थंड करून घेणार आहोत. तर इथे आता आपण जे तांदळाचं पीठ छान उकडून घेतलेलं आहे ते साधारण गरम असतानाच आपण छान मळून घ्यायचं. तर हे पीठ मळून घेताना थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे पीठ छान आपलं मळलं जातं.
तर साधारण गरम असतानाच पिठाच्या छान गाठी मोडून घ्यायच्या. तर इथे पाहू शकता पिठामध्ये बिलकुल गाठी नाही आहेत. तर लक्षात ठेवा, साधारण गरम असतानाच हे पीठ छान मळून घ्यायचं, म्हणजे पातोळ्या छान मऊ अगदी कापसासारख्या मऊ लुसलुशीत अशा तयार होतात. हे पीठ मळताना जास्त पाण्याचा वापर करू नका, थोडं थोडं हाताला पा पाणी घेऊन अशा पद्धतीने पीठ छान आपण मळून मळून घेणार आहोत. तर इथे पीठ छान मळून झालेलं आहे. तर इथे आता मळलेल्या पिठाचे छोटे छोटे अशा पद्धतीने गोळे करून घेणार आहोत, म्हणजे पातोळ्या पटकन तयार होतात. तर इथे सर्व पिठाचे गोळे करून झालेले आहेत आणि आता आपण पातोळ्या बनवायला घेणार आहोत. तर इथे मी तर इथे आपण केळीच्या पानाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर हळदीची पानं मिळाली तर तुम्ही हळदीच्या पानाचा वापर करू शकता. तर आता पानाला आपण थोडंसं तुपाचा हात लावून घेणार आहोत, म्हणजे पातोळ्या चिकटणार नाही. तर आपण इथे थोडंसं तूप लावून झालेलं आहे आणि आता आपण जे गोळे तयार करून घेतलेले आहेत ते अशा पद्धतीने, तर एकदम हे जाड असे ठेवायचे नाही, अशा पद्धतीने आपण पसरवत जायचं, म्हणजे छान पातळ अशा पातोळ्या तयार होतात. तर इथे हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पीठ छान पसरवून घ्यायचं आहे. एकाच पात पानावर आपण दोन पातोळ्या बनवून घेणार आहोत. तर आपण दुसऱ्या बाजूला एक पिठाचा गोळा घेऊन अशा पद्धतीने आपण पसरवून घेणार आहोत. तर आता पातोळ्यांमध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. दोन्ही पातोळ्यांमध्ये अशा पद्धतीने आपण सारण भरून घेणार आहोत. तर इथे आता दोन्ही पातोळ्यांमध्ये आपण सारण भरून झालेलं आहे. तर इथे आता सारण भरून झाल्यानंतर आपण पान अशा पद्धतीने पानांची टोकं आहेत ती एकमेकाला अशा पद्धतीने जुळवून घेणार आहोत, म्हणजे छान असा आकार येईल. तर इथे आता पान आपण दुमडून झालेलं आहे. ह्या ह्या पातोळ्या छान तयार झालेल्या आहेत आणि आता आपण त्या वाफवून घेणार आहोत. इथे आपण आणखीन एक पातोळी तयार करून घेणार आहोत. तर इथे पानाला आपण थोडंसं तुपाचा हात लावून झालेला आहे आणि अशा पद्धतीने पिठाचा गोळा छान पसरवून घेणार आहोत. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पीठ छान आपण पसरवून झालेलं आहे. तर इथे आपली ही पातोळी छान तयार झालेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये सारण भरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही एका पानावर अशा पद्धतीने तुम्ही पातोळी बनवू शकता. आता पातोळीमध्ये आपण सारण भरून झालेलं आहे आणि आता पान आपण पानाची टोकं आहे ती एकमेकांवर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. सर्व पातोळ्या अशाच पद्धतीने आपण बनवून घेणार आहोत. इथे पातोळ्या सर्व तयार झालेल्या आहेत आणि आता आपण चाळणीमध्ये ठेवून देणार आहोत. तर आपण गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि आता ह्या पातोळ्या आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. पातेल्यावर झाकण ठेवून आता पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण वाफवून घेणार आहोत. तर इथे वीस मिनिटं झालेली आहेत आणि आता झाकण काढून पातोळ्या झालेल्या आहेत का नाही ते पाहूया. तर इथे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पातोळ्या तयार होतात. तर ह्या पातोळ्या आता पूर्णपणे थंड करून आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आता ह्या पातोळ्या थंड झालेल्या आहेत आणि त्या एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशा आपल्या ह्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत अशा ह्या पातोळ्या तयार होतात. तर आता आपण ह्या पातोळ्या एका केळीच्या पानामध्ये काढून घेणार आहोत. सर्व पातोळ्या आपण केळीच्या पानामध्ये काढून झालेल्या आहेत.
तर इथे गरम गरम पातोळ्यांवर अशा पद्धतीने वरून साजूक तुपाची धार सोडायची, छान चवीला लागतात. तर आता आपण त्यातील एक पातोळी तोडून पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशा कापसासारख्या मऊ लुसलुशीत अशा ह्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत. तर नक्कीच ही रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.